काल एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त आम्ही पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये एक योजना राबवली. त्या योजनेअंतर्गत एक गाव एक पोलीस पाटील आणि एक पोलीस अंमलदार अशा स्वरूपाची ही योजना असून पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक गावापर्यंत पोलीस पाटील आणि पोलीस अंमलदार यांनी पोचावं ह्याकरताचा हा प्रयत्न होता. यामध्ये काल आम्ही चौदाशे शहात्तर गावं पुणे जिल्ह्यातली कव्हर करू शकलो आणि त्यामध्ये बाराशे दहा पोलीस पाटील आणि एकोणीसशे एकाहत्तर पोलीस अंमलदार हे त्या गावांमध्ये पोहोचले. प्रत्येक गावामध्ये जवळपास आम्ही पाच स्पॉट्स जे आहेत ते मॅप केलेले आहेत आणि जवळपास अठरा हजार स्पॉट्स हे कालच्या चोवीस तासामध्ये आम्ही त्या स्पॉट्सपर्यंत पोहोचू शकलो. ह्या पुढचा मानस असा आहे की दर आठवडा ते दहा दिवसाच्या फ्रिक्वेन्सीवर पोलीस अंमलदार हे त्या गावामध्ये पोहोचू शकतील. त्यासोबतच जे पोलीस पाटील आहेत ते सुद्धा गाव पातळीवर होत असणाऱ्या विविध घटनांची माहिती ह्या ॲप्लिकेशन थ्रू आमच्यापर्यंत पोहोचवू शकतील.
सर, काय उद्दिष्ट आहे?
पोलीस विभाग किंवा पोलीस खातं हे गाव पातळीवर पोहोचलं पाहिजे. पोलीस अंमलदार जे आहे ते प्रत्येक गावोगावी ते पोहोचले पाहिजे, जेणेकरून गाव पातळीवर जे काही गुन्हे घडतात किंवा महिला बालकांविषयी इतर काही तंटे बखेडे असतील, काही वाद असतील, ह्याच्या संदर्भातली इत्यंभूत माहिती ही आमच्यापर्यंत वेळेत पोहोचावी. आणि ही माहिती जर असेल तर होऊ घातलेली जी घटना आहे किंवा होणारी जी घटना आहे ती टाळता कशी येईल ह्या संदर्भातली उपाययोजना करण्याकरताची ही पहिली पायरी आहे. आज आम्ही योजनेची सुरुवात केली आहे, परंतु पुढे जसं जसं आम्ही याच्यातनं डेटा जनरेट होईल त्या अनुषंगाने ही योजना आम्ही पुढे स्केलअप सुद्धा करू.
सर, पुणे पोलिसांनी.